माझे नाव अजय. मी आणि माझ्या परिवारातील सर्व मंडळी भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका वुमन्स वर्ल्ड कपची फायनल मॅच पाहत होतो आणि तेवढ्यातच काकूंचा फोन माझा मोबाईलवरती आला आणि त्या फार घाबरलेल्या आवाजात मला म्हणाल्या, "अजय, तुम जितना जल्दी हो सके उतना जल्दी तुम मेरे पास आ जाओ, क्योंकि तुम्हारे चाचा की तबीयत बहुत ख़राब हो गई है. उनको फिर से वही पुराने वाला दर्द शुरू हो गया है. अभी तो उनको चलना भी मुश्किल हो रहा है. मैं क्या करूँ, मुझे कुछ समझ में ही नहीं आ रहा है. मुझे उनकी तरफ देखकर काफ़ी डर लग रहा है. इसलिए अजय, तुम आज ही यहाँ आ जाओ." आता रात्रीचे 8 वाजले होते. माझे काका फारच गरीब होते. अगोदर ते सरकारी नोकरीवर कामावर असताना त्यांनी काकूंशी लव्ह मॅरेज केले. ते म्हणतात ना, आयुष्यात जास्तच पैसा माणसाला बिना मेहनतीने मिळू लागला तर त्याला त्या पैशांचा खूपच गर्व वाटू लागतो आणि त्यांच्या वागण्यात व बोलण्यातही फरक जाणवतो. असंच काही काकांसोबतही 2 वर्षा अगोदर झाले होते. काकांनी त्यांच्या नोकरीत कमवलेली पूर्ण संपत्ती ही शेअर मार्केटमध्ये संपवली. शेतजमीन विकून आलेला पैसा स्वतःवर दवाखान्यात खर्च केला. आता फक्त त्यांच्या नशिबी स्वतःचं घरच उरलेलं होतं. पण काकांवर अशी वेळ का आली यामागचं कारण अजूनही मला आणि माझ्या घरच्यांना समजले नव्हते. म्हणून मी आताच मोटरसायकलने काकांच्या घरी जाण्याचे ठरवले. माझे घर आणि काकूंच्या घराचे अंतर हे एका तासाचे होते. मलाही भीती वाटू लागली होती की काकांना असे काय झाले असावे की रात्रीला काकूंनी मला फोन करून लवकर बोलावले. मी रात्रीचे 8:30 वाजेच्या सुमारास गाडी घेऊन निघालो. रात्रीच्या अंधारात थंडीतली थंडगार हवा शरीराला चिटकून वाहत होत्या. मग हळूहळू रस्ता पार करत मी 9:45 वाजेपर्यंत काकूंच्या घरी येऊन पोचलो. त्यावेळेस काकू ओट्यावरच कपाळावर हात ठेवून बसल्या होत्या. त्यांना पाहून मी म्हणालो, "चाची, आप इतनी खामोश क्यों बैठी हो? सब कुछ ठीक ठाक है ना? और चाचा की तबीयत कैसी है?" तेव्हा काकू मला म्हणाल्या, "तुम्हारे चाचा अभी सो रहे हैं, इसलिए मैं यहाँ बैठकर पानी की राह देख रही हूँ. आज हमारे गांव के नल को पानी आने वाला है. 2 दिन से घर में यूज करने के लिए पानी भी नहीं है. पीने का पानी एक ही हंडा बचा है." मी घरात काकांना पाहण्यासाठी व माझी बॅग ठेवण्यासाठी आलो. काकांना पाहून मनाला थोडं समाधान वाटले, कारण काका गाढ झोपेत होते. पण त्यांची तब्येत खूपच वाढली होती. सतत विचाराविचारातच स्वतःच्या मनाला ते खातच असतात.
म्हणून काय करावे, कोणत्या शब्दात त्यांना समजवावे याचाच विचार मी करत होतो. मग जेव्हा मी बाहेर काकूंजवळ आलो तेव्हा मला काकू एवढ्या अंधारात नळी हातात धरून ती नळी नळाला लावण्यासाठी झुंजत होत्या. नळाचे अर्ध पाणी काकूंच्या अंगावर उडून त्या ओल्या होत होत्या. त्यांना पाहून मी म्हणालो, चाची दिखाओ, मैं लगाता हूँ, आपके बस की बात नहीं है यह नली लगाना. जेव्हा मी ती नळी हातात पकडली आणि नळाला लावू लागलो, खरंच ती नळी नळाला लागतच नव्हती, कारण सर्दीमुळे ती नळी खूपच कडक झाली होती. 15-20 मिनिटे प्रयत्न केल्यावरही ती नळी व्यवस्थित लागतच नव्हती. तेव्हा काकू मला म्हणाली, अरे अजय, जल्दी डालो, तुम्हें इस हालत में देखकर मुझसे कंट्रोल नहीं हो रहा है. तुम और तुम्हारे बूढ़े चाचा सब पुरुष एक समान ही होते हैं. जब पानी ख़त्म हो जाएगा तब नली डालने की जगह इनको पता चलती है. मी एक नजर काकूंकडे टाकली आणि त्यांच्या बोलण्याचा अर्थ समजू लागलो. काकू मला सांगत होत्या का टोमणे मारत होत्या हेच कळत नव्हते. मग काही वेळानंतर मी नळाला व्यवस्थित नळी लावली आणि काकू घरात पाणी भरण्यासाठी गेल्या. तोपर्यंत मी बाहेरच उभा राहून काकूंच्या सांगितलेल्या शब्दांना विचारपूर्वक डोक्यात रिवाइंड करू लागलो. मग मी थोड्याच वेळात जेव्हा घरात आलो तेव्हा काकू या हातात नळी धरून पाण्याचा ड्रम भरत होत्या आणि त्यावेळेस त्या गाऊनवर होत्या, कारण बाहेर नळीला नळी लावतेवेळी त्या ओल्या झाल्या होत्या, म्हणून त्यांनी आपले कपडे चेंज केले असतील. पण जेव्हा जेव्हा काकू एका ड्रममधून दुसऱ्या ड्रममध्ये पाणी भरण्यासाठी खाली वाकत होत्या तेव्हा माझे लक्ष त्यांच्या आतल्या काळ्या कपड्यांकडे गेले. ते कपडे इतके सुंदर व नाजूक वाटत होते. मग काकूंच्या हालचालीसोबत काकूंचे तेही इकडे तिकडे आदळू लागले. त्यांची सुंदरता पाहून माझे डोकंच चक्रावले. माझ्या आयुष्यातील असे दृश्य पाहण्याचा हा पहिलाच प्रसंग इतका मजेशीर असेल याचा मी विचारही केला नव्हता. मग अचानक माझे लक्ष काकूंच्या डोक्याच्या वरती बांधलेल्या दोरीकडे गेले. त्या दोरीवर काकूंचे आतले काळे कपडे क्लिप लावून लटकवलेले होते. त्या कपड्यांची सुंदरता काकूंनी घातलेल्या कपड्यांपेक्षा अधिकच सुंदर दिसत होती. मी खुर्चीवर बसून काकूंच्या त्या ठिकाणी लक्षपूर्वक पाहत होतो. अर्ध्या तासानंतर काकूंनी घरातील सर्व पाणी व्यवस्थितपणे भरले आणि पिण्याच्या पाण्याचा हंडा उचलण्यासाठी काकू अजून खाली वाकल्या. यावेळेस तर त्यांच्या समोरचे दृश्य पहिल्या वेळेपेक्षाही अधिकच उत्कृष्टपणे माझ्या डोळ्यांनी पाहिले. त्या दृश्याकडे पाहूनच माझ्या मनात एक वेगळीच फिलिंग काकूंबद्दल निर्माण झाली. मग काही वेळानंतर काकूही माझ्या शेजारी खुर्ची टाकून डोक्यावर हात ठेवून काहीतरी विचार करत बसल्या होत्या. त्यांना अशा अवस्थेत पाहून मी म्हणालो, चाची क्या हुआ? मैं जब से आया हूँ तब से आप किसी सोच में दिख रही हो. कोई ज़्यादा ही दिक्कत हो रही है क्या आपको? तेव्हा काकू मला म्हणाल्या, दिक्कत तो नहीं है, मुझे भविष्य में आने वाली परेशानियों के बारे में मैं सोच रही थी. क्या होगा मेरा? तुम्हारे चाचा ने तो सब कुछ बर्बाद कर दिया. कितनी अच्छी ज़िंदगी गुजार रहे थे हम दोनों. किसकी नज़र लगी पता नहीं, सब कुछ बदल गया. मगर चाची, चाचा के साथ ऐसा क्या हुआ जो हमें भी पता नहीं चला? तेव्हा काकू मला सांगू लागल्या, जब तुम्हारे चाचा फॉरेस्ट डिपार्टमेंट में काम कर रहे थे तब तक ना पैसे की दिक्कत हुई ना खाने पीने की. मगर 2 साल पहले इनके पुराने अधिकारी जाने के बाद जो नए अधिकारी ड्यूटी पर ज्वाइन हुए, तब से तुम्हारे चाचा की किस्मत इस कदर घूम गई कि उन्हें संभलने का मौका भी नहीं मिला. उस आदमी ने जितने भी लोग उसके अंडर में काम कर रहे थे उन सबकी 3-3 महीने की तनख्वाह अपने पास जमा कर करके शेयर बाजार में लगा दी. उसके बाद उसने उन पैसे को ट्रिपल करके तुम्हारे चाचा को और उनके दोस्त को वापस कर दी. इतने कम समय में ज़्यादा पैसे कमाने के लालच में तुम्हारे चाचा और उनके सारे दोस्त पैसे के लिए लालची हो गए. फिर क्या, जैसे ही उनका ऑफिसर जिस तरह कह रहा था उसी तरह से यह लोग भी पैसे इकट्ठा करके उसे देने लगे. इनमें से बहुत सारे लोगों ने अपने दिमाग का इस्तेमाल करके उसे पैसा देना बंद कर दिया. उनको पता चल गया था कि यह लालच की दुकान ज़्यादा दिन नहीं चलेगी. जितना मुनाफा हुआ है उतने में ही खुशी मनाकर वह खुश रहे. मगर तुम्हारे चाचा को ऐसे लगने लगा था कि यह आदमी अपनी किस्मत बदल देगा. यह तो बार बार मुझे बिना बताए ही हर दिन कुछ ना कुछ गिफ्ट आइटम लेके आते थे. वह मुझे एक ही बात कहते थे, किस्मत कुत्ती चीज़ होती है, कभी भी पलट सकती है. फिर एक दिन इनकी किस्मत ऐसी पलटी कि सब बर्बाद होने लगा.
उन्हें भी कुछ पता नहीं चल रहा था कि पैसा जा कहाँ रहा है और उनके अधिकारी यही कहते रहे कि जितना पैसा जा रहा है उसका 3 गुना पैसा मैं आपको कमा कर दूंगा. तुम्हारे चाचा तो बहुत सीधे साधे आदमी हैं, उनको भी लगा कि यह आदमी सच बोल रहा है, मगर वो पैसा आने की जगह ज़्यादा जाने लगा था. सब कुछ बिखर गया. खेत ज़मीन, 2 प्लॉट्स बेचकर ख़त्म कर दिए तुम्हारे चाचा ने. फिर धीरे धीरे तुम्हारे चाचा ने इतना टेंशन ले लिया कि एक साल पहले ही इनको दिल का दौरा पड़ गया. अभी भी उसी सोच में डूबे रहते हैं और यही उम्मीद अभी भी लगा रहे हैं कि जो गया हुआ पैसा है वो एक दिन वापस आएगा. उसी सोच में डूबे रहने की वजह से आज यह बेड पर पड़े हुए हैं. किसी से कोई बातचीत नहीं करते, खाना पीना भी छोड़ दिया है. मुझे तो ऐसा लगने लगा था कि शादी होने के बावजूद भी मैं कुंवारी हूँ. इस घर में मेरा अकेलापन मुझे अकेले को अजीब एहसास दिलाता है. कभी कभी सोचती हूँ कि इनको अकेले को छोड़कर कहीं बाहर चली जाऊँ, क्योंकि यहाँ मुझसे ना कोई प्यार करने वाला है, ना प्यार से बात समझाकर मनाने वाला है. तरस गई हूँ मैं 2 साल से किसी के प्यार पाने के लिए, मगर कोई मेरी तरफ देखता भी नहीं. किसी से पाऊँ मैं मेरा प्यार और कौन देगा मेरा मन लायक प्यार. काकू मला सांगत असताना अचानक त्यांनी खुर्चीवर एक पाय वर केला आणि त्याच वेळेस माझे लक्ष त्यांच्या त्या ठिकाणी गेले. त्यांचे ते दृश्य पाहून मला फारच वेगळं वाटत होतं. माझी त्या ठिकाणी पाहण्याची इच्छा नसूनही वारंवार मी तिरकस डोळे करून त्याच ठिकाणी पाहत होतो. अजूनही काकू तशाच अवस्थेत बसून माझ्याशी बोलत होत्या. आता तर मला त्या ठिकाणी पाहायची पण लाज वाटत होती, म्हणून मी खाली मान टाकून त्यांच्या गोष्टी ऐकत होतो. मग मी काकूंना म्हणालो, चाची सब्र रखो, सब ठीक हो जाएगा और चाचा पर विश्वास रखो, क्योंकि विश्वास पर ही दुनिया टिकी हुई है. अगर तुम उन्हें इस हालत में छोड़कर जाओगे तो उन्हें बहुत बुरा लगेगा और उनका दिल और भी टूट जाएगा. अभी आप सो जाओ, रात बहुत हो चुकी है. काकांचे स्वतःचे घर हे 1 BHK असून ते फारच लहान होते, कारण या घरात ते दोनच जण राहत होते. एका रूममध्ये काका आहे परमनंट झोपायचे आणि काकू या बाहेरच हॉलमध्ये गादीवर झोपायच्या. आणि आज मी त्यांच्यासोबत थोड्या अंतरावर गादी टाकून झोपणार होतो. आता रात्रीचे 12 वाजण्यात आले होते. काकूही दुसऱ्या दिशेने कूस बदलवून त्याच ठिकाणी झोपल्या होत्या. आज संध्याकाळपासून थंडीचाही प्रकोप खूप वाढला होता. मलाही प्रवासामुळे खूप झोप लागत होती. पण जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा माझे लक्ष अचानक शेजारी झोपलेल्या काकूंकडे गेले. काकू एवढ्या रात्री मोबाईलमध्ये काहीतरी पाहत होत्या आणि एका हाताने त्या आपल्या शरीरावर वेगळ्याच पद्धतीने हात फिरवत होत्या. काकूंचा कार्यक्रम 15 ते 20 मिनिटांपर्यंत चालू राहिला आणि मी डोळे बारीक करून त्यांनाच पाहू लागलो होतो. तेव्हा मला कळाले की खरंच काकूला कोणाच्या तरी प्रेमाचा आधार वेळेवर नाही मिळाला तर काकू या काकांना कधीही सोडू शकतात. या विचाराविचारात मलाही केव्हा झोप लागली ते कळालेच नाही. मग सकाळी माझे डोळे लवकर उघडले आणि उठून मी सरळ किचनमध्ये पाणी पिण्यासाठी जाऊ लागलो. तेव्हा मला कोणाचा तरी हालचाल करण्याचा आवाज किचनमधून येऊ लागला. मग मी हळूवार पावलं टाकत किचनमध्ये कोण आहे ते पाहण्यासाठी अगदी जवळ आलो. तेव्हा समोरचे दृश्य पाहून मी चकितच झालो, कारण काकू या चक्क आपल्या आतल्या कपड्यांवर हातात गाऊन घेऊन उभ्या होत्या. माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदाच कोणत्या तरी स्त्रीला अशा अवस्थेत पाहिले होते आणि काकूंची आतली सुंदरता पाहून मला असे झाले होते की आताच काकूंना मागून एक जोराची मिठी मारावी आणि लागलीच त्यांच्या ओठांवर ओठ टेकवावे. काही मिनिटांपर्यंत मी त्याच ठिकाणी उभा राहून काकूंची सुंदरता माझ्या डोळ्यात सामावून घेऊ लागलो. हळूहळू काकूंनीही आपल्या अंगावर गाऊन चढवला आणि त्या तयार होऊन बाहेर येण्याच्या अगोदरच मी परत माझ्या जागेवर येऊन झोपून राहिलो. मग काकू सरळ बाहेर कुठेही न थांबता निघून गेल्या. मग मी काही वेळानंतरच माझ्या जागेवरून उठून बसला आणि काकूंचे पाहिलेले दृश्य माझ्या डोळ्यासमोर आठवू लागलो. काकू अजूनही घरात आल्या नव्हत्या. मग मी आंघोळीसाठी सरळ बाथरूममध्ये आलो आणि काल रात्रीला काकूंनी घातलेला गाऊन आणि त्यांच्या आतले कपडे साईडला एका लहानशा बादलीत पाण्यात भिजत टाकले होते. त्यांचे आतले कपडे हलके असले कारणाने ते पाण्यावरच तरंगत होते.
आणि त्यांना तरंगताना पाहून काकूंचे सकाळचे पाहिलेलं आतल्या कपड्यांवरचे दृश्य मला परत आठवू लागले. खरंच यावेळेस जर काकू माझ्यासमोर त्या अवस्थेत उभ्या राहिल्या असत्या तर एकदा तरी माझ्या हातांचा स्पर्श त्या ठिकाणी करण्याची इच्छा माझ्या मनात जागृत झालीच असती. मग मी दार उघडा ठेवून आंघोळीला बसला आणि त्याच वेळेस काकूही घरात आल्या. मला अशा अवस्थेत आंघोळ करताना पाहून काकू मला म्हणाल्या, अरे अजय, तुम्हारी पीठ कितनी काली हो चुकी है, पीछे साबुन रगड़कर नहाते नहीं हो क्या? ओ हो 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 हो, कितना मैल जमा है. अगर आज पूरा मैल निकाल दिया ना, एक मटका बन जाएगा तुम्हारे शरीर से. दिखाओ, मैं तुम्हारे पीठ पर साबुन लगा देती हूँ. माझ्या नाही म्हणण्यानंतरही काकूंनी जबरदस्ती माझ्या हातातून साबण घेऊन त्या माझ्या पाठीला लावू लागल्या. काकू माझ्या मागे न उभ्या राहता समोरच उभ्या राहिल्या. आणि जेव्हा पण काकू खाली वाकून माझ्या पाठीला साबण लावू लागल्या त्याच वेळेस त्यांचे समोरचे दृश्य माझे डोकंच खराब करू लागले. तेव्हाच माझ्या मनात आले की आताच काकूंना मिठीत घ्यावं का? पण मनाला कंट्रोल करून शांतपणे मान खाली टाकून काकूंच्या हाताचा स्पर्शाचा आनंद घेऊ लागलो. मग तेव्हाच हळुवार आवाजात काकू मला म्हणाली, अजय, तुम्हारी पर्सनैलिटी बाहर से कितनी अच्छी नहीं दिखती जितनी तुम कपड़े खोलने के बाद दिखते हो. काफ़ी अच्छा मेंटेन करके रखा है तुमने अपने शरीर को. काकू जेव्हा जेव्हा माझ्या अंगावर पाणी टाकत होते, माझ्यासोबत त्याही ओल्या होत होत्या. मग मी काकूंना म्हणालो, चाची, आप मेरे ऊपर पानी डाल रही हो या खुद ही भीग रही हो? तेव्हा काकूंनी स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्या मला म्हणाल्या, अरे अजय, यह तो मैंने बिल्कुल भी नहीं सोचा, मैं पूरी तरह भीग गई. ऐसा करो, तुम नहा लो, तब तक मैं कपड़े चेंज कर लेती हूँ. असं बोलल्यानंतर मी 2च मिनिटात आंघोळ करून टॉवलवरच बाहेर आलो आणि काकू ह्या आपल्या हातात गाऊन घेऊन किचनच्या दिशेने जाऊ लागल्या. मी पण बाथरूममधून बाहेर निघून काकूंच्या मागे हळूहळू जाऊ लागलो. मग जेव्हा काकूंनी आपल्या अंगावरील ओला झालेला गाऊन काढला त्याच वेळेस माझ्या अंतर्मनात एक वेगळीच आग लागायला लागली.
पण जेव्हा काकू आपला नवीन गाऊन हातात उचलण्यासाठी लागलेच मागे वळाल्या तेव्हा आम्हा दोघांच्या नजरानजर झाल्या आणि मी ज्या अवस्थेत त्या ठिकाणी उभा होतो त्याच अवस्थेत फटक्यात त्या ठिकाणाहून निघून सरळ बाहेर ओट्यावर येऊन उभा राहिला. मग काकू जेव्हा तयार होऊन बाहेर आल्या तेव्हा त्यांनी मला आवाज दिला आणि त्या मला म्हणाल्या, अजय तुम कहाँ हो? अरे तयार तो हो जाओ, ऐसे कब तक बाहर खडे रहोगे? तेव्हा मान खाली टाकून व हळूहळू चालत मी घरात आलो. हातात टॉवेल घेऊन काकू खुर्चीवरच बसल्या होत्या. मला घरात आलेलं पाहून त्या उठून माझ्याजवळ आल्या आणि माझे ओले असलेले केस कोरडे पुसू लागल्या आणि त्या मला म्हणाल्या, अरे अजय, भीगे हुए बाल लेकर बाहर खड़े हो, अगर तुम्हें जुकाम हो गया तो तुम बीमार भी पड़ सकते हो. जेव्हा काकू माझे केस पुसत होत्या तेव्हा माझे लक्ष माझ्या डोळ्यांसमोर असलेल्या त्यांच्या त्या ठिकाणी गेले. काकू या त्यांच्या गाऊनची हूक लावण्याचे विसरल्या होत्या आणि यावेळेस त्यांनी त्यांच्या आतल्या भागात कोणतेही कपडे घातले नव्हते, म्हणून त्यांचे ते सॉफ्ट व कडक मला अगदी स्पष्ट दिसत होते. असे वाटत होते की आताच माझे दोघं हातांनी त्या ठिकाणी एकदम नॉर्मलसा स्पर्श करावा आणि त्यांचा स्वाद चाखावा. पण मनात भरपूर काही विचारांचे वादळ नाचत होते, म्हणून मी त्याकडे दुर्लक्ष केले आणि मी कपडे घालण्यासाठी किचनमध्ये गेलो. कपडे घालून झाल्यानंतर काकू मला म्हणाल्या, अजय अभी ब्रेकफास्ट कर लेना, मैं अभी गरमागरम नाश्ता बना देती हूँ. त्यावर मी काकूंना हो म्हणालो. त्यानंतर मी हॉलमध्ये आलो आणि समोरच मला काकूंचा मोबाईल दिसला. मी तो मोबाईल हातात घेतला. त्याला लॉक नव्हता आणि जेव्हा त्याचा डिस्प्ले ऑन झाला त्याचवेळी एक वेगळाच व्हिडिओ चालू झाला. मी माझ्या आयुष्यात प्रथमच हा व्हिडिओ पाहत होतो. म्हणून काकू स्वतःला शांत करण्यासाठी असे व्हिडिओ रात्रीच्या वेळेस पाहत असतात. मग अचानक काकूंचा आवाज किचनमधून आला आणि मी त्यांच्या मोबाईलला साईडला ठेवून किचनच्या दिशेने गेलो. काकूंनी छानपैकी गरमागरम पोहे नाश्त्यात बनवले होते. मला अजूनही काकूंच्या डोळ्यात डोळे टाकून त्यांच्याकडे पाहण्याची लाज वाटत होती, पण तरीही काकू मला काहीच बोलत नव्हत्या. मला तर असे वाटू लागले होते की मी तर काकूंना त्या अवस्थेत पाहिले, पण त्यांनी मला त्या ठिकाणी पाहिले की नाही याचाच डाऊट मला येत होता. मग हळूहळू जेव्हा मी आणि काकू पोहे खाऊ लागलो त्याच वेळेस काकूंनी मला विचारले, अरे अजय, मैं जाने के बाद तुमने बहुत जल्दी नहाना ख़त्म कर दिया, मतलब ऐसी भी क्या तुम्हें जल्दी थी, कुछ और देखना बाकी रह गया था क्या? काकू असं बोलल्यानंतर मी शॉकच झालो. इससे पहले कितनी बार तुमने मुझे ऐसे छुप छुप कर देखा है? अगर तुम्हें यह बात पता थी कि मैं कपड़े बदलने किस जगह जाती हूँ, इसका मतलब तुम्हें वह जगह पहले से ही पता थी. और सच बताओ, तुमने मुझे इससे पहले एक दो बार पक्का देखा होगा, इसलिए तुम इतने जल्दी तैयार होकर वहाँ पहुँच गए. माझ्या तोंडातला घास तोंडातच अडकून राहिला आणि मी एक नजर काकूंकडे टाकली. मग मी हातातली पोह्याची प्लेट खाली ठेवली आणि काकूंना सांगू लागलो, चाची, मैंने सबसे पहले आपको कल रात को ही मोबाइल में वो वीडियो देखते हुए पकड़ा था, जब आप अपने शरीर पर इस कदर हरकतें कर रही थी. उससे मुझे अंदाज़ा हो गया था कि कोई ना कोई आपको प्यार करने वाला इंसान चाहिए. मगर उसके बाद 2-3 दफ़ा संजोग से ही आपको मैंने आपके अंदर वाले कपड़े की हालत में देखा. तब से आपके प्रति मेरा देखने का नज़रिया ही बदल गया. आज सुबह ही जब आप मुझे अपने हाथों से नहलाने के लिए बाथरूम में आए तो आपके हाथों का स्पर्श मुझे अलग एहसास जगा कर गया. फिर आपके प्रति मेरा आकर्षण और भी बढ़ गया. उस मौके की मैं राह देखने लगा जिससे मैं आपको और भी करीब आ सकूं, क्योंकि आप मुझे बहुत अच्छी लगने लगी हो. तेव्हा काकू मला म्हणाल्या, सच में अजय, मैं तुम्हें इतनी सुंदर और खूबसूरत दिखती हूँ जिसकी वजह से तुम मुझसे प्यार करने लगे हो. और छुप छुप के तुमने और कौन कौन सी चीज़ें देखी है वो जरा विस्तार से बताओ. तेव्हा काकू आपल्या जागेवरून उठून आमच्या दोघांच्याही खाली झालेल्या प्लेटा किचनमध्ये ठेवण्यासाठी गेल्या आणि तिकडून येताना त्यांनी माझ्यासाठी एक ग्लास पाणी आणले आणि त्या माझ्यासमोरच खुर्चीवर येऊन बसल्या. मग मी काकूंना म्हणालो, मगर चाची, मुझे मेरी गलती का एहसास हुआ है, मैंने आपको इस तरह नहीं देखना चाहिए था. तेव्हा काकूंनी आपला एक पाय खुर्चीवर वन करून ठेवला आणि त्या मला म्हणाल्या, फिर किस कदर देखना था तुम्हें? तेव्हाच माझे लक्ष काकूंच्या त्या ठिकाणी गेले. मी एकटक नजरेने त्या ठिकाणच्या सुंदरतेकडेच भरपूर वेळापासून पाहू लागलो होतो. तेव्हाच अचानक काकू मला म्हणाल्या, तुम्हें अच्छा लगता है क्या ऐसी सुंदरता देखना? मग मी काकूंना म्हणालो, ऐसी सुंदरता चुपके से देखने में जो मज़ा आता है वह सामने से देखने में नहीं आता. परत काकू मला सांगू लागल्या, मेरी इस सुंदरता को देखने के बाद ही तुम्हारे चाचा मेरे ऊपर फिदा हो गए थे, मगर मेरी ही किस्मत खराब थी जो मुझे ही सुंदरता का कभी कभी उनकी तरफ से भी एहसास प्राप्त नहीं हुआ. मग काकू आपल्या जागेवरून उठून सरळ दाराची कडी लावण्यासाठी उठल्या आणि कडी लावून त्या सरळ माझ्याजवळ येऊन उभ्या राहिल्या आणि मला म्हणाल्या, अजय, जो मेरी यह सुंदरता का एहसास तुम्हारे चाचा नहीं ले सके, वही एहसास मैं तुम्हें आज देना चाहती हूँ. मैंने भी बहुत दिनों से तुम्हारे चाचा से प्यार की उम्मीद छोड़ दी है. उनकी हालत अब वो चीज़ नहीं दे सकती जो मुझे चाहिए. मग काकूंनी माझे दोघंही हात त्यांच्या हातात पकडून मला माझ्या जागेवरून उभे केले आणि ते हात सरळ त्यांनी त्यांच्या खांद्यावर ठेवले. त्यांच्या खांद्यांचा स्पर्श माझ्या हाताला होताच माझं अंग थरथरायला लागलं होतं, हातही कापू लागले होते. तेव्हाच काकू मला म्हणाली, आज मैं तुम्हें वो सुंदरता दिखाऊंगी जिसे पाने के लिए तुम बेकरार थे. मला भीती वाटू लागली होती. काकूंनी जर माझ्या घरी आईजवळ सांगितले तर घरी माझ्या बँडच वाजेल आणि घरचे मला म्हणतील, तू गेला कोणत्या कामासाठी होता आणि करून आला काय? मी माझ्या जागेवर उभा राहून काकूंकडेच पाहत होतो. काकू हळूहळू तिचे ओठ माझ्या ओठांसमोर घेऊन आली. माझा हातही काकूंच्या खांद्यावरच होते. मग काकूंनी तिचे दोघं हात माझ्या कमरेवर ठेवले आणि म्हणाली, अब ले लो एहसास हमारी खूबसूरती का और कर दो हमें खुश. त्याच वेळेस काकूंनी माझ्या अशा ठिकाणी स्पर्श केला, मी लागलीच माझे ओठ काकूंच्या ओठांवर टिकवले. तब्बल एका तासापर्यंत आम्ही एकमेकांच्या ओठांचा रस चाखण्यातच मग्न झालो. त्यानंतर काकूंनी आपल्या गाऊनची वरची दोनही हुक आपल्या जागेवरून बाजूला केली आणि त्यांच्या त्या ठिकाणची सुंदरता पाहून माझे डोकंच चक्रावले. मग मी काकूंना घट्ट मिठीत सामावून घेतले. आम्ही दोघंही एकमेकांच्या मिठीचा आनंद घेऊ लागलो. त्यानंतर काकूंना मी खुर्चीवर बसवून दुपारी 12 वाजेपर्यंत भरभरून प्रेम केले. आता आमच्या दोघांचीही संगत प्रेमाची झाली होती. सकाळ, दुपार, संध्याकाळ जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आम्ही एकमेकांसोबत भरभरून प्रेम करायचो. जी काकू काकांना सोडण्याच्या गोष्टी करत होती ती काकू माझ्यासाठी आता त्याच घरात राहून काकांची व माझी काळजी घेऊ लागली होती. मलाही काकूंचं घर सोडण्याची अजिबात इच्छा होत नव्हती. कारण काकूंची सुंदरता एक दिवस न पाहिल्याने माझ्या मनात बेचैनी वाढायची. आता मी घरी न जाता काकूंजवळच राहणार होतो. त्याबद्दल माझ्याही घरच्यांनी काहीच अडचण दर्शवली नव्हती. अशा प्रकारे पहिल्याच दिवशी काकूंनी सांगितलेला तुला आणि तुझ्या म्हाताऱ्या काकांना पाणी गेल्यावर नळी लावायची जागा शोधतात त्या शब्दाचा अर्थ आता मला कळला होता. कधी कधी नाती नावाशिवाय खूप काही सांगून जातात. ती रात्र तशीच माझ्या मनात कोरली गेली. एक साधी रात्र, पण तिच्या अंधारात उमललेलं एक नातं, जे बोलत नाही तरी जगभर बोलून गेलं.